आहे. रथ जेव्हा या दर्ग्यासमोर आला तेव्हा इंग्रजांनी अचानक रथाच्या मार्गात आडकाठी घातली आणि रथ इथून पुढे नेता येणार नाही आणि सवाद्य मिरवणूक काढता येणार नाही अशी त्यांची अट होती. मात्र हनुमानाचा हा विजय रथ आहे आणि धर्मशास्त्रात रथ माघारी फिरणार नाही अशी भूमिका भाविकांनी घेतली. त्यानंतर मात्र पुढचे 4 ते 5 दिवस रथ एकाच जागी उभा ठेवण्यात आला. शेवटी इंग्रजांशी थोडीफार तडजोड करून पुन्हा तो रथ मिरवून आणण्यात आला आणि मंदिरापाशी लावण्यात आला. अशा प्रकारे 1927 सालची हनुमान जयंतीची मिरवणूक कशीबशी सरकारशी तडजोड करून वाद करून पार पडली. सन 1928 यावर्षी पुन्हा ठरलेल्या वेळेप्रमाणे मिरवणूक सुरू झाली. पुन्हा रथ ओढण्यात आला. पुन्हा रथ भडंगबाबा मजिदीपाशी सुद्धा आला, पण इंग्रजांनी मागच्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षीही मिरवणुकीवर बंदी घातली. यावर्षी मात्र तब्बल 2 महिने रथ एकाच ठिकाणी उभा होता. सर्व हिंदू भाविक भक्त रोज सकाळी जाऊन रथावरील मारुतीची नित्यनेमाने पूजा करत. शेवटी हिंदू पुढाऱ्यांच्या महत्प्रयासांनी 2 महिन्यानंतर कसाबसा पुन्हा तडजोड करत रथ गावात मिरवून पुन्हा मंदिरापाशी आणण्यात आला. सन 1929 अर्थात संघर्षाचं वर्ष. सन 1927 आणि 28ला इंग्रजांनी या उत्सवामध्ये प्रचंड विघ्ने उपस्थित केली. हिंदू भाविक भक्तांनी देखील मान खाली घालून अपमान सहन करून कशीबशी ही मिरवणूक पार पाडली होती. या 2 वर्षांच्या अनुभवांवरून मात्र प्रशासन आता जागं झालं होतं आणि म्हणूनच 1929च्या उत्सवाच्या 4 दिवस आधीच जिल्हाधिकाऱ्यांनी संगमनेरमध्ये तंबू ठोकला. आणि याच वर्षी इंग्रजांनी ज्या नीतीने या देशावर राज्य केलं ती नीती वापरायचं ठरवलं. ती नीती म्हणजे तोडा फोडा आणि राज्य करा. इंग्रजांचा सुशिक्षित हिंदूंवर आणि विशेषतः उच्चवर्णीयांवर विशेष कटाक्ष होता. त्यामुळे त्यांना बोलवण्यापेक्षा अतिशय गरीब, अशिक्षित आणि आपल्या वजनाने दबणारी माणसं त्यांनी चर्चेसाठी बोलावली आणि चक्क त्यांचा बुद्धिभेद करण्यास सुरुवात केली. ही हनुमान जयंतीची मिरवणूक म्हणजे ब्राह्मण आणि मारवाड्यांनी सुरू केलेली एक चळवळ आहे. त्यात तुम्ही सहभागी होऊ नका आणि त्यांना तुम्ही बळी पडू नका असा बुद्धिभेद त्यांनी सुरू केला. मात्र हनुमान भक्त आणि प्रचंड धर्मप्रेमी असणाऱ्या या नागरिकांनी इंग्रजांच्या कुठल्याही आवाहनांना भीक घातली नाही. आता मात्र इंग्रजांनी त्यांच्या ठेवणीतील इतरही शस्त्र बाहेर काढायचा प्रयत्न केला. इकडे मात्र नागरिकांनी हनुमान जयंतीची जोरदार तयारी सुरू केली. 4 दिवस आधी पोलिसांना रितसर अर्जही दिला आणि 2 दिवस आधी रथ आतून बाहेर काढून मंदिराजवळ लावण्यातही आला. त्याच दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी नगरचे divisional sub magistrate Raosaheb Tambe या पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणूक बंदीचा जाहीरनामा काढून टाकला. हा जाहीरनामा बघून तर जनतेचा लोकक्षोभ अनावर झाला. इंग्रजांनी त्यांच्या बाजूनी सगळी काळजी आधीच घेऊन ठेवली होती. तब्बल 500 सशस्त्र पोलीस त्यांनी तैनात केले होते. संगमनेरच्या गावठाण भागाला आता मात्र छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं आणि इंग्रजांनी सर्वात आधी हिंदू पुढाऱ्यांना नोटीसाही बजावून ठेवल्या होत्या. आणि अशाच ताणतणावाच्या वातावरणात हनुमान जयंतीचा तो दिवस उजाडला. पहाटे 6 वाजताच मंदिरात हनुमान जन्मोत्सव मोठ्या गर्दीत पार पडला. यावर्षी प्रत्येक घरातून अबाल, वृद्ध, महिला मोठ्या उत्साहाने मंदिरात उपस्थित होते. त्यानंतर सकाळी 9 वाजता 2 तरुणांनी मारुतीरायाची मूर्ती रथावर ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना वेळीच हटकलं आणि ताबडतोब त्यांना बेड्या ठोकल्या. एव्हाना मंदिराच्या प्रांगणात SP आणि DYSP दोघंही हजर झाले होते आणि सगळ्या समाजात एक संदेश पसरला की यावर्षी काही उत्सव पार पडत नाही.
सगळे हिंदू पुढारी घरामध्ये खिन्न होऊन बसले होते आणि नागरिकांमधला पुरुष वर्गही घरामध्ये हताश होऊन बसला होता. आणि अचानक कोणाला काही कळायच्या आतच रथाच्या चारी बाजूनी आणि मंदिराच्याही मागून पुढून सगळीकडून 200-300 महिलांचा जमाव रथापाशी आला. 500 सशस्त्र सैनिकांवर या महिला अक्षरशः तुटून पडल्या. बघता बघता त्यांनी रथाचा ताबाही घेतला आणि बलभीम हनुमान की जय म्हणत त्यांनी रथ ओढण्यास सुरुवातही केली. या समूहाचे नेतृत्व करणाऱ्या झुमराबाई औसक यांनी हातामध्ये मारुतीची तसबीर घेतली आणि त्या थेट रथावर जाऊन बसल्या. आता ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि घराघरातून सर्व वयोगटातील महिला घराच्या बाहेर पडू लागल्या. 200-300 महिलांची संख्या बघता बघता 700, 800, 1000 इथपर्यंत जाऊन पोहोचली. महिलांनी रथाचा ताबा हनुमान मंदिराजवळ घेतला आणि ओढत ओढत त्याला भडंगबाबाच्या दर्गापर्यंत आणलं. हीच ती दरवर्षीची वादग्रस्त जागा. आता मात्र वातावरण प्रचंड तापलं होतं. रथाच्या मार्गात पोलिसांनी बैलगाड्या उभ्या केल्या. कलेक्टर साहेबांनी तर त्यांची मोटारगाडी आडवी लावली. एक अग्नियंत्रधारकांची पोलिसांची तुकडीच इंग्रजांनी तेथे उभी केली. इंग्रजांनी त्यांची भिंत अभेद्य करून टाकली. मात्र आधीच आत्मविश्वास गगनाला भिडलेल्या या स्त्रिया या पोलिसांना घाबरतील तरच नवल. इंग्रजांच्या गाड्या त्यांनी फोडून टाकल्या, बैलगाड्या उलथवून लावल्या आणि पोलिसांवर हल्ले करण्यास सुरुवात केली. या स्त्रियांनी पोलिसांच्या डोळ्यात गुलाल फेकायला सुरुवात केली. बत्तासे, दगड, काठ्या यांचा मारा त्यांच्यावर सुरू केला आणि बघता बघता कलेक्टर साहेबांची गाडीही बेचिराख झाली. शस्त्रधारी पोलिसांची या स्त्री शक्तीसमोर अक्षरशः त्रेधातिरपीट उडाली. हा जमाव आपला जीव घेतो की काय या भीतीने पोलीस हातातल्या शस्त्रांनीशी पळून गेले. आणि एवढी विघ्न येऊन सुद्धा स्त्री शक्तीने स्वतःच्या दमावर त्या वर्षी ती मिरवणूक पार पाडून दाखवली. या महिलांच्या जमावाचे नेतृत्व करणाऱ्या माऊलींची नावं होती झुमराबाई औसक, लीलाबाई पिंगळे आणि बंकाबाई परदेशी. आणि जे काम भरभक्कम आणि आडदांड अशा पुरुषांनाही जमलं नाही ते काम स्त्री शक्तीने करून दाखवलं. आणि त्याच वर्षीपासून अर्थात 1929 पासून रथ ओढण्याचा मान सर्वप्रथम स्त्रियांना दिला जातो. मित्रांनो, या स्त्री शक्तीसमोर इंग्रज सरकार नमलं आणि पुढच्या वर्षीपासून एक अतिशय सुंदर परंपरा सुरू झाली. त्या वर्षीपासून इंग्रजांचे जे कोणी पोलीस अधिकारी संगमनेरमध्ये असतील ते आपल्या खांद्यावर भगवा झेंडा घेऊन येत असत. त्या झुमराबाई औसकची साडीचोळी केली जात असे आणि त्यांच्या हस्ते मारुतीरायाची आरती झाल्यानंतरच स्त्रिया रथ ओढायला सुरुवात करत. 1947 साली इंग्रज आपला देश सोडून निघून गेले. मात्र भारत सरकारनेही ही परंपरा पुढे कायम ठेवली. आजही हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी संगमनेरचे पोलीस इन्स्पेक्टर आपल्या खांद्यावर तो भगवा झेंडा वाजत गाजत आणि मिरवत घेऊन येतात. त्यांच्या हस्ते तो झेंडा रथावर लावला जातो, मारुतीरायाची आरती केली जाते आणि मगच महिला रथ ओढण्यास सुरुवात करतात. तर मित्रांनो, ही होती स्वातंत्र्यपूर्व काळातील आपल्या मातांची शौर्यगाथा, ज्या गरीब होत्या, अशिक्षित होत्या, लुगडं नेसायच्या, मात्र त्यांनी केलेली शौर्यगाथा ही इतिहासात नोंद झाली. तुम्हाला जर ही कहाणी नवीन असेल आणि याआधी माहीत नसेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि सर्वांना अभिमानाने सांगा, फूल नहीं चिंगारी है, ये भारत की नारी है, ये भारत की नारी है. धन्यवाद.